मंचर तालुका आंबेगाव येथील उद्योजक अर्जुन शेठ थोरात यांच्या समृद्धी टायर्स, बॅटरी अँड स्पेअर्स या नूतन व्यवसायाचा उद्घाटन समारंभ गुरुवार दिनांक 6 मार्च 2025 रोजी आंबेगावचे नायब तहसीलदार सचिन वाघ, ज्येष्ठ पत्रकार डी. के. वळसे पाटील यांच्या शुभ हस्ते विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी महावितरण मंचर विभागाचे कार्यकारी अभियंता शांताराम बांगर, सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष साळुंके, पोलीस उपनिरीक्षक सोमशेखर शेटे, उद्योजक अरविंद वळसे पाटील यांसह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. उद्योजक अर्जुन थोरात हे गेले 15 वर्षे टूर्स अँड ट्रॅव्हल्स व्यवसाय करत असून त्या माध्यमातून त्यांनी नागरिकांना चांगल्या प्रकारे सेवा दिली आहे. त्यांनी आता त्यांच्या समृद्धी टायर्स, बॅटरी अँड स्पेअर हा नवीन व्यवसाय सुरू केला असून या व्यवसायाच्या माध्यमातून मंचर शहर व परिसरातील वाहनचालक ग्राहकांस विविध नामांकित कंपनीचे टायर, बॅटरी व गाड्यांचे विविध स्पेअर पार्ट माफक दरात उपलब्ध होणार आहेत. थोरात यांनी सुरू केलेले व्यवसाय मंचर पुणे नाशिक हायवे कॅडबरी कंपनी शेजारी असून मंचर शहर व परिसरातील नागरिकांनी चार चाकी व इतर वाहनांसाठी लागणारे टायर, बॅटरी व इतर स्पेअर पार्टसाठी एक वेळ अवश्य भेट द्यावी, असे आवाहन त्यांनी केले आहे.
नमस्ते, मी अर्जुन थोरात. मंचरमध्ये मी 15 वर्षापासून टूर्स अँड ट्रॅव्हलच्या व्यवसायामध्ये लोकांना फार चांगल्या प्रकारची सेवा दिली. त्या सेवेमधून लोकांनी माझ्यावरती खूप विश्वास ठेवला. त्या विश्वासामधून मी लोकांसाठी समृद्धी टायर्स, बॅटरी अँड स्पेअर असा एक बिझनेस व्यवसाय उभा केला, ज्याच्यापासून लोकांना चांगल्या क्वालिटीचे दर्जाचे, चांगल्या दर्जाचे टायर मिळतील, चांगल्या क्वालिटीचा सर्व्हिस मिळेल आणि लोकांचा विश्वास संपादन करून मी CC 6 दर्जाचे कॉन्टिनेंटल ह्या कंपनीचे टायरची एजन्सी मार्केटमध्ये आणली आहे. हा टायर चांगल्या क्वालिटीचा असून उच्च तापमानाला सिमेंट रोडसाठी उत्तम आहे आणि प्रवास करताना त्याच्यामध्ये जे फिलिंग आहे हे चांगल्या क्वालिटीचं आहे. अशा पद्धतीने मी लोकांपर्यंत चांगल्या वस्तू, चांगले स्पेअर पार्ट, चांगल्या कंपनीच्या बॅटरी, एक्साईड कंपनीची डीलरशिप माझ्याकडे आहे. चांगल्या कंपनीची सर्व्हिस द्यायची मी माझ्या पद्धतीने प्रयत्न करत आहे. लोकांनी जो माझ्यावर विश्वास ठेवला तो विश्वासास मी पात्र राहण्यासाठी आपल्या ह्या दुकानामध्ये पब्लिक लोकांसाठी आपण अलाइनमेंट, नायट्रोजन, बॅलन्सिंग अशा प्रकारच्या सगळ्या सुविधा वाजवी दरामध्ये आपण आणल्या आहेत. याचा सर्वांनी लाभ घ्या आणि माझ्या नवीन या दुकानाच्या उद्घाटनासाठी जेवढे प्रेक्षक किंवा आलेत त्यांचं मी मनापासून आभार मानतो. आपला पत्ता मंचर जुना पुणा नाशिक हायवे, कॅडबरीच्या शेजारी, नंदकुमार पेट्रोल पंपाच्या समोर असा आहे.
काय काय सेवा असणार आहे तुमच्या या व्यवसायामध्ये?
नमस्ते.
आता इथे काय काय सेवा देणार?
इथं आम्ही 3D दर्जाचे अलाइनमेंटचं मशीन आणलं आहे. नायट्रोजन चांगल्या क्वालिटीचं मशीन आणलं आहे. बॅलन्सिंग चांगल्या क्वालिटीची करून देणार आहे, जेणेकरून रस्त्यामध्ये पब्लिकला कोणत्याही प्रकारच्या टायर खराब होणे, टायरची हवा कमी होणे किंवा कोणत्याही प्रकारची तकलीफ होणार नाही. आणि
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.